Kolkata Knight रायडर्सनं Sunrisers Hyderabad चा आठ विकेट्सनी धुवा उडून I P एलच्या सतराव्या मोसमात विजेतेपदावर आपलं नाव कोरलं. I P एलच्या इतिहासात कोलकात्याचं हे तिसरं जेतेपद ठरलं. कोलकात्यानं याआधी दोन हजार बारा आणि दोन हजार चौदा साली I P L जिंकण्याची कामगिरी बजावली होती. त्यानंतर पुन्हा एकदा बॉलिवूडचा किंग शाहरुख खानची टीम कोलकाता नाईट रायडर्सच्या I P एलची किंग ठरली. कोलकात्यानं चेन्नईतल्या I P L फायनलवर अगदी निर्विवाद वर्चस्व गाजवलं. या सामन्यात कोलकात्याच्या गोलंदाजांनी हैदराबादचा अख्खा डाव एकशे तेरा धावात गुंडाळून आपल्या संघाला विजयाची नामी संधी मिळवून दिली. कोलकात्याच्या फलंदाजांनी विजयासाठीचं लक्ष अवघ्या दोन विकेटच्या मोबदल्यात आणि तब्बल सत्तावन्न चेंडू राखून पार केलं. कोलकात्याच्या व्यंकटेश अय्यरनं नाबाद बावन्न धावांची तर रहमानुल्लाहनं एकोणचाळीस धावांची खेळी उभारली. त्याआधी कोलकात्याकडून आंद्रे रसेलनं एकोणीस धावांमध्ये तीन फलंदाजांना माघारी धाडलं. मिचेल स्टार्क आणि हर्षित राणा यांनी प्रत्येकी दोन विकेट्स घेतल्या. आपण याबद्दलचे अधिकचे या मॅ-, मॅचचं विश्लेषण आपण जाणून घेऊयात. माझे सहकारी विजय साळवी आपल्यासोबत आहेत. विजय, या अगोदर दोन हजार बारा आणि दोन हजार चौदा साली के के आरनं जेतेपद पटकावलेलं होतं, पण या, अ, विजयासाठी आता त्यांना दहा वर्ष इतकी प्रतीक्षा करावी लागली.
दहा वर्ष प्रतीक्षा करावी लागली, पण दहा वर्षानंतर त्यांनी ज्या जोशात हे विजेतेपद पटकावलंय ती खरोखरच कमाल आहे. कारण या अख्ख्या मोसमावर जर दीपक आपण लक्ष टाकलं तर कोलकाता आणि हैदराबाद या दोन संघांनी वर्चस्व गाजवलं होतं आणि त्याचं कारण होतं की या दोन्ही संघांची स्फोटक फलंदाजी.
हम्म. हम्म.
बॅटिंग रिव्होल्युशन असं या I P एलला नाव देण्यात आलंय सतराव्या मोसमात. पण कमालीची फलंदाजी जितकी ही बाग गोष्ट खरी आहे तितकीच ही गोष्ट देखील महत्वाची आहे की कोलकात्याच्या गोलंदाजांची कामगिरी देखील सातत्यपूर्ण राहिली आहे.
हम्म.
फायनल आधीच्या पाच अखंडित सामन्यात, म्हणजे जे सामने पाच पूर्ण झाले कोलकात्याचे, त्याच्यात कोलकात्याच्या गोलंदाजांनी सत्तेचाळीस विकेट्स काढल्या होत्या आणि त्यामुळंच आपण असं म्हटलं होतं दीपक की कोलकात्याचं पारडं जड आहे आणि तेच पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय.
हम्म.
कारण कोलकात्याच्या गोलंदाजांनी हैदराबादचा डाव अवघ्या एकशे तेरा धावात गुंडाळला, नऊ चेंडू राखून गुंडाळला आणि त्यामुळे फलंदाजांसाठी काम सोपं झालं होतं.
हम्म.
त्यांनी तब्बल सत्तावन्न चेंडू राखून कोलकात्याला विजय मिळवून दिला आणि त्याच्यात रहमानुल्ला गुरबाज त्याने एकोणचाळीस धावांची खेळी केली आणि व्यंकटेश व्यंकटेश अय्यर जो वन डाऊन बॅट्समन आला त्यानं नाबाद अर्धशतक ठोकलंय.
हम्म.
पुन्हा एकदा कोलकात्यानं दहा वर्षा नंतर का होईना पण इथं सर्वोत्तम कामगिरी बजावून I P एलच्या विजेतेपदावर आपलं नाव कोरलंय. दीपक.
विजय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.